करतो. सर्वप्रथमतः माझी ओळख करून देतो. माझे नाव रुपेश बबन झोरे. याच्या अगोदर रायगड किल्ला तुम्ही पाहिला असाल किंवा नसाल, पण आज रायगड किल्ला हा प्रत्यक्षात पाहणार. रायगड किल्ल्याची जर समुद्र सपाटीपासूनची हाईट मोजली तर 2851 फूट आहे. पायथ्यापासून त्या माथ्यापर्यंत 1375 फुटावरती आज आपण उभं आहोत. रायगड किल्ल्याला मूळ नाव होतं रायरीचा डोंगर. स्वराज्याची पहिली राजधानी राजगड पुण्यामध्ये वेल्हा तालुका. राजांना राजगड ही राजधानी अपूर्ण पडत होती. मग जावलीच्या चंद्रा मोरेकडून राजाने हा रायरीचा डोंगर 15 मे 1656 मध्ये जिंकून घेतला. 15 मे 1656, 1670 किल्ल्याची बांधकामं झाली. किल्ला बांधण्यासाठी 14 वर्ष लागली. 14 वर्षामध्ये किल्ल्यावर काय बांधलं? 11 तलाव बांधलीत, 84 पाण्याच्या टाक्या बांधल्या आणि 350 इमारती बांधल्या. ज्या दरवाजातून प्रवेश केला, दरवाजाला इतिहासामध्ये मेणा दरवाजा असं म्हणतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राण्या, राजघराण्यातील स्त्रिया मेण्याच्या साह्याने ये जा करे असं म्हणतात, मेणा दरवाजा असं म्हणतात. मेणा टू पालखी ही संलग्न असे एक आडवी भिंत आहे. भिंतीला सहा दरवाजे आहेत. याला राणी महलसाठी एक महल, एकाला एक लागून सहा झालं. तर राजाने आठ राण्या करायचं कारण काय? राजाने आठ राण्या आवडीनिवडीसाठी नव्हत्या केल्या, मुलांबाळांसाठी नव्हे, तर हिंदवी स्वराज्य वाढवण्यासाठी नामवंत सरदारांच्या मोठ्या घराण्यातल्या मुली केल्या. ज्या गावातली, ज्या घरातली मुलगी केली, तिथले मावळे पाठीवर घेतले आणि सोयी संबंध वाढवले. महाराजांच्या आठ राणींची नाव अशी आहेत: सईबाई, सोयराबाई, सगुणाबाई, गुणवंतबाई, लक्ष्मीबाई, पुतळाबाई, साखरबाई आणि काशीबाई अशा राजांच्या आठ राणी होत्या बघा. त्यापैकी रायगड किल्ल्यावर सहा राण्याच्या, सहा राणीचे जे सहा महल आहेत, एक आपण पाहूया, सहाच्या सहा एकसारखेच आहेत. बघा, आता आपण एका राणीच्या एका महालामध्ये उभा आहेत. आज आपला प्रश्न पडत असेल की याच्यावर छत होतं की नव्हतं? याच्यावरती छत होतं, सागाची लाकडं, कुंभार नली माती शिकवले. इंग्रजांनी हल्ला केला, त्यामुळे वरचं सर्व जळून गेलं. हा पहिला चौथा राणीचा बैठक हॉल, 2 नंबर राणीचा बेड, एक हवा खाण्यासाठी खिडकी, छोट्या दरवाजातून आतमध्ये.
आता आपण पाहत आहोत पुराणा काळातील शौचालय.
9-7 झालं होतं, त्यातलं हे झालं.
बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की आता ज्या गेटमधून आपण प्रवेश केला, या गेटला मेणा दरवाजा म्हणतात.
जय.
समोर खाली गेट आहे, हा पालखी गेट. मेणा हा स्त्रियांसाठी आणि पालखी ह्या पुरुषांसाठी असलेल्या छत्रपती शिवाजी राजांची पालखी, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांची, धर्मवीर छत्रपती संभाजी राजांची पालखी गडाच्या खालून यायची असेल तर या दरवाजातून आतमध्ये यायची.
मेणा गेट.
म्हणजे आज आपण रायगड किल्ल्यावरती कुठं आलो? पाठीमागून रोपवेने आलो. जे लोक गडावरती लोक 2000 पायऱ्या चढून येतात ना, तर ह्या दरवाजातून प्रवेश करतात बालेकिल्ला पाहण्यात.
हे राणीमहल पाहिले, राणी महालासमोर हे झोते आहेत बघा, ही दाशींची घरात. आपल्याकडे कसे नोकर चाकर असतात, पूर्वी महाराजांच्या राण्यांच्या सेवेसाठी दासी असायच्या, मग त्यावेळी ही दाशींची घरं नोकरां चाकरांचे चौथरे. रेलिंगच्या खालच्या साईडला पडलेले 8 वाट्यात अष्टप्रधान मंत्रिमंडळ महाराजांचे 8 मंत्री होते. मोरोपंत पिंगळे, हंबीरराव मोहिते, रामचंद्र त्रिमक, रामचंद्र नीलकंठ, निराव रावजी, अनाजी पंत, रघुनाथ पंडित असे राजांचे 8 मंत्री होते. वरच्या साईडला जालीवाले 2 खड्डे, मधला खड्डा ओपन, मग धान्य कोठार, धान्य स्टोअर करण्याची जागा. एखाद्या शत्रूने जर गडाला वेढा दिला, शत्रू गडाला वेढा देणार हा 1 आणि 2 दिवसासाठी देऊ शकत. तो वेढा जर 3 महिन्याचा पडला तर गडावर असणाऱ्या 3000 लोकांना धान्य पुरल एवढं धान्य त्याच्यामध्ये स्टोअर केलं जायचं. धान्याचा मेन साठा कोल्हापुरात आहे, गंगा यमुना सरस्वती पन्हाळा किल्ल्यावरती हा स्वराज्याचा मेन साठा. इथं फक्त इमर्जन्सी धान्य स्टोअर केलं जायचं का, तर कदाचित गडाला वेढा पडला तर गडावरच्या लोकांना खाली जाता येत नाही ना, मग गडावर आहेत 3000 लोक, मग ह्या 3000 लोकांना 3 महिने धान्य पुरावं एवढं धान्याच्या स्टोअर केलं जातं. एकदा धान्य कोठार मंत्र्यांचे वाडे पाहून घ्या. पुढे आपण राजांचा राजवाडा पाहण्यासाठी जाऊया.
हे धान्यांचं कोठार आहे का?
हात पकडा, धान्य कोठार पाहता. मधला फाटा open आहे.
हे आपण पाहत आहोत धान्याचं कोठार. ह्याच्या आतमध्ये धान्यांचा कोठार. पडशील. हे ते
बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. जय भवानी.
जय शिवाजी.
आपण ज्या ठिकाणावरती उभा आहेत ही सर्वात रायगड किल्ल्यावरची अतिमहत्वाची जागा, पवित्र जागा आहे की आपल्या गडाच्या खालून आलेला प्रत्येक मावळा इथली माती आपल्या कपाळ लावून घेतो, धन्य झालो असा छत्रपती शिवाजी राजांचा हा बेडरूम आहे. आपल्या राजांचा शिवनेरी किल्ल्यावर 19 फेब्रुवारी 1630 मध्ये आपल्या महाराजांचा जन्म झाला आणि जो दिवस या रायगडाच्या पदरात पडला आणि तोच दिवस दुःखाचा ठरला. तो दिवस असा 3 एप्रिल 1680. सूर्योदय मावळला, महाराष्ट्र पोरका झाला आणि रयतेच्या राजाने अखेरचा श्वास या पहिल्या चौथऱ्यावरती सोडला. हा छत्रपती शिवाजी राजांचा बेडरूम. राजांचा राजवाडा एकावर एक दोन मध्ये होता. सागाची लाकडं, कुंभारलेली मातीची कवळं, पण रेशमी पैठणी कापड, मशिदीच्या उजीड, मखमली गोंडाने सजणारा त्यावेळेचा राजांचा राजवाडा काय असेल एकदा सर्वांनी कल्पना करायची. मग या राजाने या वाड्यामध्ये 10 वर्ष वास्तव्य केलं. राजानं फक्त 50 वर्ष आयुष्य लाभलं. 19 फेब्रुवारी 1630 मध्ये राजांचा जन्म आणि 3 एप्रिल 1680 मध्ये राजांचं निधन. मग 50 वर्ष आयुष्य लाभलं तर आज आपले 20 वर्ष नुसते बालपणामध्ये जातात, उरले 30 वर्ष. 30 वर्षामध्ये स्वतःला मनासारखं घर बांधू शकत नाही. त्या 30 वर्षात आपली नुसती धावपळ असते. पण राजाने मनासारखं धन केलं, धनासारखे राजे झाले, राजांसारखी माणसं आणि माणसांसारखा गड होता. अनेक राजे राजे होऊन गेले, त्यांच्या बाप दादांच्या गाद्यांवरती बसून त्यांनी राज्य केलं. आपला एक मॅडम खाली उतरा. आपला एकमेव राजा छत्रपती शिवाजी राजे, ज्यांनी स्वतःची गादी स्वतःने निर्माण केली आणि आपल्या राजाने अखेरचा श्वास याच रायगडाच्या मातीमध्ये सोडला आणि ही बातमी औरंगजेबाला समजली.
तेव्हा हाच औरंगजेब गुडघे टेकून खाली बसला, नमाजाच्या रुखाता पडायला लागला की मेरा अल्लाह, तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना, अरे माँ बहनों की इज्जत करने वाला शेर सिवा तेरे पास आ रहा. शत्रू मरून सुद्धा ज्याला अभिमान आहे ना, अशा राजांनी या ठिकाणावरती या वाड्यामध्ये 10 वर्ष वास्तव्य केले आणि या ठिकाणावरती अखेरचा श्वास सोडलेला आहे. हा राजांचा बेडरूम. महाराजांच्या नंतर धर्मवीर छत्रपती संभाजी राजा 9 वर्ष वास्तव्य केलं. मग या राजाने त्या 9 वर्ष वास्तव्य केलं. मग या राजांचा इतिहास रायगड किल्ल्यावरती पाहता येत नाही. इतिहास घडवला मराठ्याने आणि लिहिला हा ब्राह्मणाने. संभाजी राजांच्या विरोधात ब्राह्मण लोक ही खूप होती, पण हाच औरंगजेब आपल्या संभाजी राजांची तारीफ त्या दरबारामध्ये करतोय की मेरे बड़ी बेगम साहिबा, अरे इस काफिर सिवा ने एक संभा जैसे बेटे को जन्म दिया. वही संभा अरे हमारे घर में पैदा होता तो पूरे हिंदुस्तान पे राज करता था. मेरे चारों बेटे एक गद्दार नगर से धर्मवीर छत्रपती संभाजी राजे होते. म्हणून या राजांना एक शेर सांगावं असं वाटतं. शेर असा आहे की देश धर्म पर मिटने वाला, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापरम प्रतापी फतेह एकही शंभू राजा था, एकही शंभू राजा था. असे या ठिकाणावरती 9 वर्ष वास्तव्य केलंय. हा राजांचा बेडरूम, बेडरूमच्या साईडला पाण्याच्या टाक्या, खालच्या साईडला राजांचं स्नानगृह, बाथरूम, टब बाथ, आंघोळी करण्याचं ठिकाण होतं. हे पाहून राजांच्या सदरेवरती आपण जाऊया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की बाथरूम, टब बाथ, आंघोळी करण्याचं ठिकाण.
जय. मी लावणार आहे शंभ्याला.
या.
चलो.
आता त्या भिंतीपासून तर या आडव्या भिंतीपर्यंत म्हणतो राजवाडा. पहिला चौथरा बेडरूम, 2 नंबर चौथऱ्यावरती उभा त्या राजांचा मुतपाखाना म्हणजे स्वयंपाकघर, म्हणजे आताच आपल्याला किचन. आणि या किचनच्या समोर हा जो चौथरा ज्याला सचिवालय म्हणतात. जेवढे राजांचे गड किल्ले होते तेवढ्या गड किल्ल्यांचा लेखी कागदीपत्र व्यवहार इथून चालला जायचा. म्हणजे राजांचं राजवाड्यामध्ये राजांचं मुख्य ऑफिस म्हणजे आताच आपला दप्तरखाना बघा. हा, आणि त्याच्यासमोरचा लास्ट 4 नंबर चौथरा दिसला तुम्हाला, 3 नंबर सोडून त्या दिल्लीच्या लाल किल्ल्यावरती बघा दोन प्रकार आहेत. एक आहे दिवाणी आम आणि दुसरा आहे दिवाणी खास. एक आहे आम जनतेसाठी आणि एक आहे खास जनतेसाठी. म्हणजे आता आपण खासमध्ये आहोत. एकदा त्या खिडक्या जिथे काम आतमध्ये चालू आहे ना, तिथे आपण गेलो तर दिवाणी आम, आम प्रजा आतमध्ये बसल्याचे. आपले राजे राजे होते, पण राजे छत्रपती झाले, सिंहासनाधीश झाले, विराजमान झाले, ती जागा आतमध्ये, तिथे आपण जाऊया. पण किल्ल्याच्या समोरची बाजू पाहून पुढे आपण प्रवेश करू.
आपल्याला लास्ट तिथपर्यंत जायचंय.
हो, तिथपर्यंत जाणार.
आणि पण रोपवेने वापस पण जायचंय.
हो, रोपवेने जाणार.
स्टॉप केलं.
तिचे पोल दिसतोय तुम्हाला?
लाईटीचे दिसले का तुम्हाला सर्वांना? दिसले का बघा.
हा.
त्याला हा तो हिरकणी कडा आहे. म्हणजे तुम्ही आज गडावरती आलात की ना रोपवेनी, हा कडा हिरकणीचा.
ए, बसा रे खाली सगळे.
पण हिरकणी माता कडा उतरली ना खाली, ते ठिकाण हे पश्चिमेच्या बाजूला. त्या मातेची अशी कथा आहे की कोजागिरी पौर्णिमेचा दिवस होता. या दिवशी हिरकणी नावाची माता गडावर दूध घेऊन आली, पण तिला नियम नव्हते माहिती. पूर्वीचे नियम असायचे, नगारखान्यावर नगारा वाजला, महादरवाजा बंद झाला की राजांच्या आज्ञाशिवाय गडाच्या खाली जाण्याची हिंमत म्हणजे पाण्याची धार आणि गडावर येण्याची हिंमत म्हणजे हवेचा झोका. नगारखान्यावर नगारे वाजले, दरवाजा बंद झाला, काही गवळणी गडाच्या खाली दूध विकून गेल्या. हिरकणी नावाची माता गडावरती नुकती अडकून पडली. मग त्या मातेचे खाण्या राहण्याची राजाने सोय केली, परंतु ती माता गडावरती राहिली. अखेर पश्चिमाच्या कड्यावर जाते, पायातली चप्पल हातातली कितली कड्यावर ठेवते आणि रात्रीची 12च्या सुमारात दगड थर थर ती माता कडाखाली उतरते. मग ही बातमी आपल्या राजाला सकाळी पहाटे समजली की ती माता तिच्या घरी सुखरूप आणि आनंदात पोहोचली. मग त्या मातेला दरबारात आणण्यासाठी राजाने पालखी सजवून ठेवली. पालखीमध्ये मातेला बसवलं, दरबारात मध्ये आणलं, विचारलं, माता, जो कडा रात्री खाली उतरली आहेस तो कडा आम्हाला दिवसाची उतरून दाखवतो. माता काय म्हणते की राजा, त्यावेळी कडा उतरून खाली जात होती त्यावेळी डोळ्यासमोर ताना वाल दिसत होतो राजा, आणि आता माझ्या डोळ्यासमोर अंधारी दिसते, मी आता खाली जाऊ शकत नाही. या रायगड किल्ल्याचे आर्किटेक्चर होते हिरोजी होळकर. आज आपलं घर बांधलं आर्किटेक्चर घराची येऊ शकत नाही, पण किल्ल्याचे की जोपर्यंत पृथ्वी तलावर चंद्र, सूर्य आणि तारे झळकतात तो एखादी स्त्री जर रात्रीची 12 वाजता खाली कडा उतरते तर शत्रू रायगड किल्ल्यावरती सहजी चढू शकतो. हिरोजीचा तुम्ही कडा तासा, कड्याला नाव द्या हिरकणी मातेचं. कडा तासून घेतला, कड्याला नाव दिलं हिरकणीचा बुरुज. अशी त्यावेळी त्या मातेची स्टोरी होती. आताच्या स्त्रीला काय सांगत असतो की फ्रीज मध्ये दूध आहे, माझ्या बाळाला माझा उद्या सकाळी. पण त्या मातेने स्वतःच्या जीवाचा न पर्वा करता रात्रीचे 12च्या सुमारात कडा उतरली, तो पश्चिमेला कडा हिरकणी मातेचा बुरुज. समोर आपल्याला उंच दोन स्तंभ सप्तमनुरे आपल्या महाराजांच्या राण्यांना थंडशीर हवा खाण्याचं ठिकाण होतं. मिठांचे रूप पाहायला भेटते टांगसाल, कॉईन छापण्या जागा, रिझर्व्ह बँक. आणि आहे तर खाली खड्डा पाहायला भेटलं का? काही लोक खाली गेले, दरवाजाची खाली रूम, त्याला खलबतखाना म्हणतात. या खलबतखान्याचे एक गुप्तहेर होते प्रमुख बहिर्जी नाईक. बहिर्जी नाईक म्हटलं की बहिरूपी. प्रत्येक गडकिल्ल्यांची, गावांची, गडांची बातमी आणून राजांना ह्याच्या आतमधून सैर करायच्या, त्याला इतिहासामध्ये गुप्त खलबतखाना असं म्हटलं जातं. या साईडला आपल्याला काही खिडक्या पाहायला भेटतात, मुलांच्या हात पकडा, त्याला टेहळणी बुरुज म्हणतात, पाहणी करण्याचं ठिकाण. ही रायगड किल्ल्याची समोरची बाजू आहे. समोरच्या बाजूला पाहणी केली जाते, पण त्याला इतिहासामध्ये टेहळणी बुरुज असं म्हटलं खाली जे तलाव आहे गंगासागर तलाव, राजांच्या राज्याभिषेकाला गागा भट्टांनी काशीतून 7 नद्यांचं पाणी आणलं होतं. राजांचा राज्याभिषेक झाला, पाणी उरलं तलावामध्ये सोडलं आणि तलावाचं नाव तीर्थ गंगासागर तलाव असं नामकरण करण्यात आलं.
याचं पाणी आटत नाही?
हा, कधीच आटत नाही. वर्षाचे 12 महिने, 2 वर्ष पाऊस पडला नाही तरी पाणी याला टंचाई येणार नाही.
हाईट किती आहे, उंची?
खाली 40 फुटाची. या पुढे आता दरबारात प्रवेश करा.
ओके, स्टॉप करा.
चावी पडली, कोणाची पडली?
राज्याभिषेक सोहळा पार पडला. राजांच्या राज्याभिषेकाच्या वेळी या दरबारामध्ये 6000 लोकांची उपस्थिती होती. रेशमी पैठणी कापड, मशरीचा उठी, मखमली गोंड्याने सजणारा पूर्णपणे हा राजांचा राज दरबार होता. पूर्वी आपल्या राजांचं त्या ठिकाणावरती रत्न जडित 32 मण सोन्याचं सिंहासन होतं. एक मण म्हटलं की 40 किलो, 1280 किलो वजनाचं राजांचं सोन्याचं सिंहासन होतं. जुल्फिकार खान याचं टोपण नाव आहे इतिकात खान. 3 नोव्हेंबर 1689 मध्ये या रायगड किल्ल्याला सर्वात मोठा अजगर वेढा पडला आणि हा वेढा एवढा कठीण ठरला की आपल्या छत्रपती शिवाजी राजांचं त्या ठिकाणावरचं रत्न जडित 32 मण सोन्याचं सिंहासन घाणाचे घाव घालून उचलून त्याने नष्ट केलं. मग त्याची एक ओळख राहावी म्हणून त्या ठिकाणावरती आपल्याला ती मेघडंबरी पाहायला मिळते. मेघडंबरीच्या आतील मूर्ती आहे. 6 जून 2009 मध्ये युवराज कोल्हापूरचे संभाजीराजे भोसले आपल्या राजांचे वारसदार यांच्या हस्ते बसण्यात आलेले होता. राजांचा शिवराज्याभिषेक सोहळा दरबारात चालू होता. राजे सकाळी पहाटे स्नान करतात, अंगावरती पोशाख बलिदान करतात, गळ्यामध्ये कवड्याची माल घालतात, गडदेवता शिरकाई मातेला साकडं घालतात आणि राजे आपले या नगारखान्यामधून सिंहासारखे सिंहाची पावलं दरबार करतात. इथे बसलेले 6000 शिवभक्त आपल्या राजांना भगवे फेटे काढून तिवारी मानाचा मुजरा करतात. राजे मानाचा मुजरा स्वीकारतात. महाराजांची पहिली नजर सोन्याच्या सिंहासना की जय. अशा प्रकारे राजांचा शिवराज्याभिषेक सोहळा या दरबारामध्ये पार पडला. ज्या ठिकाणावरती आपण उभा आहे त्याला नगारखाना असं म्हणतात. त्याच्यावर नगारे, तुतारी, सनई, चौघडे वाजले की किल्ल्याचे दरवाजे बंद व्हायचे. आता पुढचा भाग होळीचा माल पाहण्याकरिता आपण पुढे. समोरचा हा मोकळा परिसर आहे, याला इतिहासात होळीचा माल असं म्हणतात. आपण मार्च महिन्यामध्ये शिमग्यात होळी पेटवतो की नाही, शिवाजी राजे इथे होळी पेटवायच्या. पेटक्या होळीमध्ये नारळ टाकायचे. आज जर पेटक्या होळीतून जो बहादर हाताने नारळ काढेल त्याला हातातला कडा आणि 1.25 किलो डोक्याचा फेटा दिला जायचा. म्हणून इतिहासामध्ये या महालाचं नाव होळीचा माल असं म्हणतात. होळी मालासमोर महाराजांची मूर्ती आहे. 1974 मध्ये मूर्तीची स्थापना झाली आहे आणि 2012 मध्ये उदयनराजे भोसले सातारचे आणि भिडे गुरुजी अध्यक्ष यांच्या हस्ते आपल्या राजांचं छत्रीचं उद्घाटन होण्यात आलं. बघा, या साईडला दुर्बळ पसरली इमारत आहे बाजारपेठ. बाजारपेठेतून सरळ गेलात तर जगदीश्वराचं मंदिर आहे. माहिती देण्याचं माझं काम आहे, मात्र दर्शन घेण्याचं तुमचं काम. मंदिर आपण इथून लांबून पाहतो. मंदिराचा वरचा आकार मस्जिद टाईप का देण्यात आला? म्हणजे मोगल सेने गडावरती तोडफोड करावी. आपल्या राजाने 18 पगड जाती मिळून हिंदवी स्वराज्य निर्माण केले. त्यांना वाटलं पाहिजे की आपलं मस्जिद आपण तोडफोड नाही करा, म्हणून मंदिराचा वरचा आकार मस्जिद टाईप देण्यात आला. पण मंदिरात आत गेलात तर शिवलिंग, शंकराची पिंड आहे, की राजे शंकराचे भक्त होते. म्हणजे आतमध्ये शंकराची पिंड आणि हनुमानाची मूर्ती. त्याला इतिहासामध्ये जगदीश्वराचं मंदिर असं म्हणतात. मंदिराच्या समोर छोटा गेट आहे. गेटच्या पहिल्या पायरीवर शिलालेख आहे, सेवेच्या ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर, की ज्याने किल्ला बांधताना या आर्किटेक्टच्या नावाची पाटी. किल्ला बांधण्यासाठी 14 वर्ष लागली. 14 वर्षामध्ये 350 इमारती बांधल्या. महाराज हिरोजीला म्हणतात, किल्ला बांधलाय, आमच्याकडे काय बक्षीस पाहिजे ते मागा. सोनं, नाणं, पैसा, हडका, जागिरी, 10 गावाची वतंत्र, हत्ती, घोडे काय पाहिजे ते मग आम्ही तुम्हाला देण्यास तयार आहोत. हिरोजी राजांना म्हणतात की राजे, ज्या ठिकाणावरती सकाळी पहाटे दर्शन जाता त्या मंदिराच्या पहिल्या पायरीवरती आमच्या नावाची पाठी बसवण्याची परवानगी द्या. सेवेच्या ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर यांच्या नावाची पाटी आहे. तिथेच आपल्या महाराजांची समाधी आहे आणि समाधीच्या पाठीमागे त्यांच्या वाघ्याची समाधी आहे. महाराजांच्या समाधीला नतमस्तक झालात की आलेल्या मार्गात तुम्ही रिटर्न जाणार. इथं माझी महत्वाची माहिती थांबवतो आणि माझ्या प्रत्येक ग्रुपला मी दोन शेर सांगतो. शेर असेल, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला आणि मराठ्याने विना अर्थ नाही महाराष्ट्राच्या काळ्या मातीला. अंधार फार झाला की दिवा पाहिजे, अंधार फार झाला की दिवा पाहिजे आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या भूमीला राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा शुभा पाहिजे, जिजाऊ मासाहेबांचा शुभा पाहिजे. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
हर हर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की आता दर्शन समाज.
महादेव. जय. आता जे आपण बघत आहोत राजांच्या काळातील बाजारपेठ. इथं सर्व प्रकारचे
पडशील पडशील.